नमस्कार. महाराष्ट्रात आषाढ महिन्यामध्ये काहीतरी तळण्याची पारंपरिक पद्धत आहे. त्यामुळे आज आपण गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत अशा कापण्या कशा करायच्या, अजिबात चिवट होत नाहीत त्या, ते पाहूयात. एक वाटी इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी गूळ घालणार आहे. आणि आता हा गूळ आहे हा विरघळून घ्यायचा आहे. गरम पाणी घेतल्यामुळे गूळ छान विरघळतो, त्यामुळे इथे मी गरम पाणी वापरलेलं आहे. व्यवस्थित असा गूळ विरघळून घेऊया. गूळ विरघळलेला आहे. आता पुढची प्रोसेस. आता इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात. आता इथे 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे मी. व्यवस्थित असं मोहन मिक्स करून घेऊयात. तेल गरम आहे त्यामुळे चमच्यानीच मोहन मिक्स करायचं आहे आणि थोडंसं हाताला सोसेल इतपत थंड झाल्यावर आपण मोहन व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे सर्व मोहन व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण मोहन मिक्स करूया आणि अशी मूठ वळून पाहायचं आहे. मूठ वळली की समजायचं आपलं मोहन परफेक्ट पडलेलं आहे. आता त्यामध्ये आपण 2 चमचे बेसन पीठ घालणार आहोत आणि 2 चमचे रवा घालणार आहोत. यामुळे आपल्या कापण्या खूप खुसखुशीत होतात, त्यामुळे हे 2 जिन्नस नक्की घाला. आणि थोडीशी इथे मी जायफळ पावडर घातलेली आहे. तुम्ही विलायची पावडर घातलीत तरी चालेल. आणि आता इथं आपण गुळाचं जे पाणी करून ठेवलं होतं ते आता आपण गाळून घालायचं आहे. म्हणजे गुळामध्ये कधी काही काडी कचरा असेल तर तो आपल्या कापण्यांमध्ये जाणार नाही. आणि आता हे सर्व पीठ आपण व्यवस्थित मिक्स करूया. गुळाच्या पाण्यामध्ये जेवढे पीठ मावेल तेवढे पीठ घालून आपण हा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता इथे आणखीन मला अर्धी वाटी पीठ लागलेलं आहे, म्हणजे संपूर्ण मिळून मला इथे 2.5 वाटी पीठ लागलेलं आहे एका वाटी गूळ आणि पाण्यासाठी. आता व्यवस्थित असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आपण. हे बघा, छान असा घट्टसर गोळा मळलेला आहे. त्यातला एक छोटा गोळा घेऊया आणि चपाती लाटतो ना तसं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असं लाटून घेऊया आपण. आणि अर्धवट लाटून झाल्यानंतर त्यावर आपण दोन्ही साईडनी खसखस लावून घ्यायची आहे. आता आपण वरच्या बाजूने खसखस लावून घेऊया आणि पुन्हा त्यावर थोडंसं लाटून घेऊया, म्हणजे आपली खसखस आहे ती तेलामध्ये पडणार नाही. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण खसखस लावून घ्यायची आहे.
आता पुन्हा एकदा आपण लाटून घेऊया. चपाती लाटतो ना त्यापेक्षा थोडीशी जाडसर अशी आपण चपातीही लाटून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या कापण्या आहेत त्या खूप अशा खमंग आणि खुसखुशीत होतात. आता आपण कटरनी कट करून घेऊयात. तुम्हाला जशी साईज हवी तशी लहान मोठी तुम्ही कट करू शकता. इथे शंकरपाळीपेक्षा थोडीशी मोठी अशी साईज मी कट करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपण कापण्या कट करून घेऊयात. छान अशा आपल्या कापण्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण इथं तेल तापत ठेवलेलं आहे. मीडियम फ्लेमवर आपण ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम अजिबात जास्त ठेवायची नाही आहे, कारण आपण ह्यामध्ये गूळ वापरलेला आहे. त्यामुळं आपण तळताना गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू लो ठेवायची आहे आणि खरपूस अशा बदामी रंग येईपर्यंत आपण ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्या कापण्या अगदी खुसखुशीत होतात, खमंग होतात. छान अशा आपण दोन्ही साईडनी तळून घेऊयात. बरेचदा काय होतं, कापण्या खूप चिवट होतात किंवा खूप कडक होतात, पण तुम्ही अशा पद्धतीने केल्यात ना तर तुमच्या कापण्या अजिबात चिवट किंवा कडक होणार नाहीत, खमंग अशा कापण्या तयार होतात. आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि पटकन होतात, काही वेळ लागत नाही करायला. मस्त अशा खरपूस अशा तळून झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊयात. पाहू शकता तुम्ही रंग किती सुरेख आलेला आहे. मस्त अशा खुसखुशीत गव्हाच्या कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बाकीच्या सर्व कापण्या मी आता तळून घेते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.